आज महादेवांना बाबर यांच्या जनसंपर्क कार्यालयावरती आधार कार्ड दुरुस्ती व 0 ते 18 वयोगटातील मुलांचं व मुलींचं आपण आधार कार्ड.
प्रसादजी, हे जे सगळे उपक्रम आहेत हे दादांच्या वाढदिवसानिमित्त आहेत का येणाऱ्या स्थानिक स्वराज्य समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने?
पाण्याची समस्या तर आता ते जे 24/7 पाणी योजनेचं जे टाकी आहे, तर त्याचं उद्घाटन बऱ्याच वर्षापासून फक्त गाजावाजा करत केलं होतं. आदरणीय मनसेचे प्रमुख राजसाहेब ठाकरे ते येऊन गाजावाजा करत त्या सगळ्या गोष्टी केल्या त्यांनी. फक्त लोकांना दिशाभूल करायचं काम त्यावेळेस केलं, पण ते आत्तापर्यंत ते काय.
नमस्कार, आज आपण pune शहरातील कोंढवा या मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. याच ठिकाणी अजित पवार जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळ्या स्तुत्य उपक्रमांचा आज कार्यक्रम झालेले आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती आज आपण कोंढव्यातील युवा नेते आणि माजी आमदार महादेव अण्णा बाबर यांचे चिरंजीव प्रसाद बाबर हे आपल्या बरोबर आहेत. नेमकं त्यांनी आपल्या मतदारसंघात अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त काय काय उपक्रम घेतलेले आहेत आणि त्यावरती त्यांचं काय मत आहे ते आपण जाणून घेऊया. प्रसादजी, आज दादांचा वाढदिवस होता, त्यानिमित्त आपण मतदारसंघामध्ये आपल्या काय काय उपक्रम घेतले आहेत?
प्रभागामध्ये विविध कार्यक्रम, विविध कार्यकर्ते असेल किंवा माजी नगरसेवक असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे पण काही क्रियाशील सदस्य म्हणेन मी, त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम घेतले होते. आज महादेवांना बाबर यांच्या जनसंपर्क कार्यालयावरती आधार कार्ड दुरुस्ती व 0 ते 18 वयोगटातील मुलांचं व मुलींचं आपण आधार कार्ड काढून दिलं नवीन. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सभासद नोंदणी केली, मतदान नाव नोंदणी झाली, वृक्षारोपण व डोळे तपासणी शिबिर आपण या ठिकाणी केले. NIBM road Kausarbagh परिसरामध्ये माजी नगरसेविका नंदाताई लोणकर यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणामध्ये आनंदवन गार्डन या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रमसुद्धा पार पडला. माजी नगरसेवक गफूर पठाण साहेब त्यांनी चला मराठी शिकूया अतिशय छान उपक्रम त्यांनी सुद्धा तो घेतला. हाजी फिरोज साहेबांनी welcome hall या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिर, महाआरोग्य शिबिराचं आयोजन त्यांनी केलं. असे एक ना अनेक कार्यक्रम अख्ख्या हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये चालू होते, चेतन तुपे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व माजी आमदार महादेव अण्णा बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली.
तर आणखीन काही उपक्रम होण्याची शक्यता आहे का यामध्ये?
भविष्यामध्ये आम्ही शासन आपल्या दारी हा उपक्रम म्हणजे जातीचा दाखला असेल, तुमचा उत्पन्नाचा दाखला असेल, रेशन कार्डचं काम असेल, हे एकाच छताखाली या सगळ्या गोष्टी आमच्या भविष्याचा प्लॅन तो आहे की एकाच छताखाली या सगळ्या गोष्टी मिळाव्यात.
प्रसादजी, हे जे सगळे उपक्रम आहेत हे दादांच्या वाढदिवसानिमित्त आहेत का येणाऱ्या स्थानिक स्वराज्य समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आहेत?
नाही, हे कार्यक्रम गेले महिनाभर नाही तर हे वर्षानुवर्ष चाललेली ही परंपरा आहे. तुम्ही जे बोललात ते तुम्ही दुरुस्त करा तुमचं, की हे फक्त इलेक्शन पुरते आम्ही लोक येणार नाही. लोकांच्या सुखदुःखामध्ये मी असू किंवा अण्णा असू किंवा आमचे सगळेच सहकारी असू, हे आम्ही सातत्याने लोकांच्या सुखदुःखात कामात जात असतो. म्हणजे मागील 2 महिन्यापूर्वीच बघा, आम्ही आधार कार्डचा कॅम्प लावला होता. 2 महिन्यापूर्वी तर इलेक्शन नव्हतं. त्याच्या अगोदर शस्त्रक्रिया आम्ही केल्या मोतीबिंदूच्या आपल्या देसाई हॉस्पिटलमध्ये आम्ही 11 का 12 जणांच्या मोफत शस्त्रक्रिया केल्या. त्याच्या आधी लॉकडाऊनमधली कामं आहेत माझी, म्हणजे तुम्ही Youtube ला बघितलं ना माझं, तर Youtube ला मी माझ्या लॉकडाऊनमध्ये जे पण काय केलं आहे, म्हणजे 3500 लोकांना रोजचे, म्हणजे एका टायमिंग सकाळी संध्याकाळी मिळून 7000 लोकांना जेवणाचा असू द्या किंवा सॅनिटायझरचा असू द्या किंवा कांदा वाटप असू द्या, गहू तांदूळ या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्यावेळेस तर इलेक्शन नव्हतं ना. आणि भविष्यकाळाचं सुद्धा मी या गोष्टी करणार आहे. आता मागील काही दिवसापूर्वी किंवा एक महिन्याखाली कौसरबागच्या नागरिकांनी आमच्याकडे सातत्याने मागणी केली होती की कचरा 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 त्या गोष्टीवरती तुम्ही काहीतरी करा उपाययोजना. आम्ही महानगरपालिकेच्या साहेब लोकांना जाऊन भेटलो सगळ्यांना.
हो, ते संदीप कदम आपल्या वार्डात आले तेच परिस्थितीमध्ये आले.
कदम साहेबांना आम्ही भेटलो. कदम साहेबांनी आम्हाला टाईम दिला, म्हणजे 3-3.5 तास कदम साहेब आमच्यासोबत होते. प्रत्येक ठिकाणी आम्ही त्यांना दाखवत होतो. आणि त्याच्यानंतरच 8 दिवसातच डे आणि नाईट ह्या दोन्ही गोष्टी चालू झाल्या. म्हणजे सफाई कर्मचारी फक्त ज्या डेला होते सकाळी, तर ते आता नाईटला सुद्धा ते गाड्या फिरतात किंवा मग ते कचरा पडून देत नाही, तेवढ्या सगळ्या गोष्टी आहेत. आता 8 दिवसाखालीच मी खड्ड्यांचा प्रश्न उपस्थित केला होता. आपले अमोल पवार साहेब आहेत, रामटेकडी वानवडी क्षेत्रेकार आहेत, त्यांना जाऊन निवेदन दिले, साहेब तुम्ही या सगळ्या गोष्टी लवकरात लवकर मार्गी लावा, लोकांचे हाल होतात, ॲक्सिडेंट्सचे प्रमाण खूप वाढले आहेत. भविष्य काळामध्ये ट्रॅफिकचा मोठा प्रश्न आहे. NIBM road झाला, कोंढवा गावठाण झालं, कौसरबाग झाला, ह्याच्यावरती आम्ही मिळून काही ना काहीतरी काम करणार सगळे, म्हणजे विरोधक आणि सत्ताधारी असे मिळून आम्ही काम करणार आहे. म्हणजे एक युवा शक्ती आम्ही या ठिकाणी जागृत करणार आहे.
म्हणजे तुम्ही असं म्हणताय की पवार साहेबांच्या पक्षाची एक रणनीती आहे की युवांना जास्त प्राधान्य दिले पाहिजे. दादांच्या पण गटामध्ये बऱ्यापैकी युवांना संधी आहे, तर तसं तुम्ही त्या गोष्टीचा काहीतरी गुणधर्म म्हणता येईल किंवा वाव म्हणता येईल, तुम्ही घेताय असा आदर घेताय, असं काही गोष्टी आहे का, आदर्श घेताय?
नक्कीच ना, दादांच्याच पावला पाऊल आम्ही ठेवून पुढे चालणार आहे. आणि आम्हाला भक्कम मार्गदर्शन दोन लाभले आहेत. एक तर माजी आमदार महादेवांना बाबर आणि चेतन तुपे पाटील, ह्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या सगळ्या गोष्टी करणार आहे. आणि भविष्य काळामध्ये तुम्ही बघसाल की पक्ष विरहित राजकारण किंवा समाजकारण ह्या दोन गोष्टी आम्ही ह्या तुम्हाला येणाऱ्या काळात दाखवू. सर्व पक्षांना, संघटनेंना, मंडळांना, स्थानिक लोकांना घेऊन आम्ही हा ट्रॅफिकचा प्रश्न हा लवकरच मार्गी लावणार.
कोंढव्यात अनेक समस्या, त्यामध्ये तुम्ही रस्ते तर बोललेच, परंतु लाईटीची महत्त्वाची समस्या आता उद्भवली आहे आणि त्याच्यामुळे नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. आणि पाण्याचा देखील प्रश्न काही दिवसांपूर्वी आता आम्ही 2 दिवसांपूर्वीच बातमी लावली त्या संदर्भात आणि नागरिकांना खूप जास्त प्रमाणात त्रास आहे, तर त्यावरती आपण काही उपाययोजना करणार आहात का?
आत्ताच लाईटीच्या विषयावरती चेतन तुपे पाटलांनी विधान भवनामध्ये प्रश्न उपस्थित केला होता, 2 डिव्हिजन करा या संदर्भात, तर ते मंजुरी मिळाली आहे त्याला, तर काही दिवसामध्ये हाही प्रश्न मार्गी लागेल लाईटचा. आणि दुसरा प्रश्न ते काय सांगितलं,
ह्याचं आपल्या पाण्याची समस्या.
पाण्याची समस्या तर आता ते जे 24/7 पाणी योजनेचं जे टाकी आहे तर त्याचं उद्घाटन बऱ्याच वर्षापासून फक्त गाजावाजा करत केलं होतं. आदरणीय मनसेचे प्रमुख राजसाहेब ठाकरे ते येऊन गाजावाजा करत त्या सगळ्या गोष्टी केल्या त्यांनी, फक्त लोकांना दिशाभूल करायचं काम त्यावेळेस केलं, पण ते आत्तापर्यंत ते काही चालू झालं नाही. मला वाटतं 5 ते 6 वर्ष झाले असतील. त्याची माहिती मी मागवली आहे माहितीच्या अधिकारात की का थांबलं आहे किंवा का नाही या सगळ्या गोष्टी. त्यानंतर मग ती टाकी शिवनेरीनगरची 70 लाख लिटर टाकी ती कधी चालू होणार आणि त्याचं पाणी लोकांना कधी मिळणार.
तर आत्ताच आपण पाहिले की अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त महादेव अण्णा बाबर तसेच त्यांचे चिरंजीव म्हणजेच युवा नेते प्रसाद बाबर यांनी चांगल्या पद्धतीने कोंढव्यामध्ये अनेक स्तुत्य उपक्रम घेतलेले आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती आम्ही त्यांना आणखीन एक प्रश्न विचारला होता की कोंढव्यामध्ये त्यांनी जे आता जे काम सुरू आहे की जे पार्श्वभूमी त्यांची निवडणूक आहे का, तर तसं त्यांनी ते पूर्ण खंडित केलेलं आहे आणि त्यांचं कार्यक्रम आणि त्यांचे जे सातत्याने उपक्रम असतात ते चालू असतात असं त्यांनी सांगितलंय. त्याचबरोबरीला आम्ही दोन प्रश्न त्यांच्या जवळ मांडलो होतो की एक तर पाण्याचा प्रश्न आणि एक लाईटीचा प्रश्न. तर लाईटीच्या प्रश्नावरती तर विधान भवनामध्ये लक्षवेधी मांडली गेली होती, ते मुद्दाही टाइम्स ऑफ महाराष्ट्राने उपस्थित केला होता. त्याचबरोबरीला दुसरा जे प्रश्न होता पाण्याची समस्या, पाण्याची समस्या ही अतिशय दुर्दैवी आहे, त्या गोष्टीवरती ते लवकरात लवकर तोडगा काढणार आहेत असं त्यांनी सांगितलंय. तर मी इथेच रजा घेतो आणि सर्वांना विनंती करतो की टाइम्स ऑफ महाराष्ट्राला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मी इथेच थांबतो. Times of Maharashtra, Muzammil Shaikh, Pune.